नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की कालच्या व्हिडिओमध्ये आपण आणीबाणी निषेध प्रस्ताव विरोधी पक्षाला गाफील ठेवून ओम बिर्लांनी जो मांडला संसदेच्या अधिवेशनामध्ये आणि विरोधी पक्षांची ज्या पद्धतीने कोंडी केली यावरून आपण व्हिडिओ केला होता. तर अनेकांचे कॉमेंट हे आले की सर आणीबाणी म्हणजे काय, यावर आपण एक व्हिडिओ बनवावा आणि त्यामुळे आपण आज आणीबाणी म्हणजे काय, आणीबाणीचे प्रकार किती आहेत भारतीय राज्यघटनेमध्ये, आणीबाणी कशाला म्हणतात याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण की भारतीय संविधानाच्या अठराव्या भागातील अनुच्छेद तीनशे बावन्न ते तीनशे साठ दरम्यान आणीबाणीची तरतूद नमूद करण्यात आलेली आहेत, आणीबाणीच्या तरतुदी. आणि मुळात आणीबाणी म्हणजे काय, तर आणीबाणी म्हणजे विशेष अशी अवस्था की ज्यामध्ये प्रस्थापित शासकीय यंत्रणा चालवणे अवघड होते, काही कारणामुळे ही यंत्रणा कोलमडू लागते आणि सर्व अधिकार केंद्र सरकारकडे किंवा राष्ट्रपतीकडे जातात. अशा परिस्थितीला आपण आणीबाणी असे म्हणतो किंवा आणीबाणी असे म्हणतात असं आपल्याला म्हणता येईल. आणीबाणू आणीबाणी लागू झाल्यानंतर संघराज्यात्मक रचनेचं रूपांतर एकात्मक राज्यरचनेमध्ये होत असते. सत्ता ही विकेंद्रित राहत नाही तर ते एका व्यक्तीच्या हाती केंद्रित होते, ज्याला आपण हुकुमशाही असंही म्हणतो. भारतीय संविधानातील आणीबाणीच्या तरतुदी केंद्र सरकारला कोणत्याही संघटित परिस्थितीच्या प्रभावीपणे सामना करण्यासाठी अधिकार प्रदान करतात. देशातील सार्वभौमत्व, अखंडता आणि सुरक्षा अबाधित राहावी, तसेच लोकशाही शासन व्यवस्था आणि संविधानाचं रक्षण व्हावं या उद्देशाने भारतीय संविधानामध्ये आणीबाणीच्या तरतुदीचा समावेश करण्यात आलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणीबाणीची तरतूद का केलेली आहे, तर या गोष्टीचं रक्षण करत लोकशाहीचं रक्षण करता आलं पाहिजे, संविधानाचं रक्षण करता आलं पाहिजे, देशाची अखंडता, सार्वभौमत्व हे अबाधित राखता आलं पाहिजे, हे यामागचा उद्देश आहे. आणि म्हणून भारतीय घटनाकर्त्यांनी घटनेमध्ये ह्या तरतुदी केलेल्या आहेत. आणीबाणीचे प्रकार साधारणतः तीन आहेत मुख्य प्रकार. एक म्हणजे राष्ट्रीय आणीबाणी, जी बाहेर देशात जेव्हा चीनचं आक्रमण झालं तेव्हा भारतामध्ये लागू झाली होती, अठ्ठेचाळीसला लागू झाली होती पाकिस्तानच्या आक्रमणाच्या वेळेस. आणि दुसरा जो प्रकार आहे तिला आपण राष्ट्रीय आणीबाणी म्हणतो, म्हणजे पहिल्या प्रकाराला. आणि दुसरा प्रकार आहे राज्य आणीबाणी. घटक राज्यामध्ये तीनशे छप्पन या कलमानुसार राज्य आणीबाणी लागू करता येते. आणि तिसरा प्रकार आहे आर्थिक आणीबाणी. अशी तीन प्रकार साधारणतः आणीबाणीचे आहेत: राष्ट्रीय आणीबाणी, घटक राज्यातील आणीबाणी आणि आर्थिक आणीबाणी. आपल्या देशामध्ये आर्थिक आणीबाणी अद्याप कधीही लागली नाही, पण राष्ट्रीय आणीबाणी आणि घटक राज्यातील आणीबाणी अनेक वेळेस लावली गेलेली आहे. घटक राज्य तीनशे छप्पनचा तर अनेक वेळेस दुरुपयोग झालेला आहे. जेव्हा जेव्हा केंद्राच्या विरोधी पक्षातला सरकार त्या राज्यामध्ये आहे तेव्हा तेव्हा त्या राज्यामध्ये आणीबाणी लागू करून ते सरकार बरखास्त करण्यात आलेलं आहे. बहुमतात असताना सुद्धा एन टी रामाराव सरकार बरखास्त केलं. इंदिरा गांधींनी तर त्या कलमाचा पन्नास वेळेस दुरुपयोग केलेला आहे. म्हणजे सगळ्यात जास्त वापर करणारे पंतप्रधान त्या राहिलेले आहेत. आणि मग नंतर त्या प्रथा बदलल्या. आता राष्ट्रीय आणीबाणी काय आहे? तर राष्ट्रीय आणीबाणी हा जो पहिला प्रकार आहे त्यामध्ये युद्ध किंवा परकीय आक्रमण किंवा सशस्त्र बंड यामुळे निर्माण झालेली आणीबाणी ही राष्ट्रीय आणीबाणी म्हणून ओळखली जाते. राष्ट्रीय आणीबाणी कलम तीनशे बावन्न नुसार लागू करण्यात येते. महत्त्वाचे म्हणजे संविधानाच्या संविधानात या आणीबाणीचा उल्लेख आणीबाणीच्या उद्घोषणा असा केलेला आहे. दुसरी आणीबाणी आहे राज्य आणीबाणी. राष्ट्रपती राजवट राज्याचे शासन चालविण्यास अपयशी ठरल्यानंतर उद्भवलेल्या आणीबाणीला राज्य आणीबाणी असे म्हणतात. यालाच राष्ट्रपती राजवट किंवा घटनात्मक आणीबाणी या नावानेही ओळखले जाते. राज्यघटनेतील अनुच्छेद तीनशे छप्पन नुसार ही आणीबाणी लागू करण्यात येते. विशेष म्हणजे या प्रकारच्या आणीबाणीसाठी संविधानात आणीबाणी या शब्दाचा उल्लेख करण्यात आलेला नाही. त्याच्यानंतर तिसरी आणीबाणी आहे आर्थिक आणीबाणी. देशाच्या आर्थिक स्थिरतेला किंवा भारताची राष्ट्रीय पत कमी होऊ शकेल अशी परिस्थिती निर्माण झाल्यास आणीबाणीची घोषणा केली जाते. त्याला आर्थिक आणीबाणी असे म्हणतात. राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे साठ नुसार देशात आर्थिक आणीबाणी लागू केली जाते, पण ही अद्याप लागू केली गेली नाही. आणि आपण आता ह्या ज्या आणीबाणीचा निषेध केला आहे की ज्यांनी या देशावर आणीबाणी लागू केली त्यांनी संविधानाच्या संरक्षणाच्या गप्पा मारू नयेत म्हणून काल आणीबाणीमध्ये शहीद झालेल्या लोकांना श्रद्धांजली करण्यात आली आणि प्रस्ताव त्यांच्या निषेधाचा मांडण्यात आला. आणीबाणीचा निषेध या देशातल्या जनतेनेही केला, कारण पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर एकवीस महिने या देशावर आणीबाणी होती आणि या आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींनी अंतर्गत अशांतता म्हणून आणीबाणी लागू केलेली होती आणि देशातली सगळी तुरुंग भरलेली होती. जयप्रकाश नारायणनी याच्या विरोधामध्ये मिलिटरीला सुद्धा आदेश दिला होता की सरकारचं मानू नका, जनता सार्वभौम आहे, संविधानावर निष्ठा ठेवा. आणि आपण पाहतो की सरकार भयभीत झालेलं होतं आणि अशा सगळ्या काळामध्ये जनतेने सत्याहत्तरच्या निवडणुकांमध्ये इंदिरा गांधी, संजय गांधी आणि संपूर्ण काँग्रेसला पराभूत करून जनता पार्टीच्या हातामध्ये सरकार दिलेलं होतं आणि म्हणून आणीबाणीमध्ये लोकशाहीचं संरक्षण या देशातील जनतेने केलेलं आहे हे सिद्ध झालेलं आहे. त्यांना त्यांनी पराभूत केलेलं आहे. या काळामध्ये जस्टिस सिन्हानी अलाहाबाद एकोणसत्तरच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये रायबरेलीमधून जी निवडणूक इंदिरा गांधी लढवली होती ती निवडणूक अवैध घोषित केली. जस्टिस सिन्हानी सगळ्या लोकांना जे कोर्टामधल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना तंबी दिली होती, त्यांना ऑफर होती, तरीसुद्धा ती त्यांनी मांडली नाही. फार निष्ठेने त्यांनी जजमेंट दिला. त्यांनी सांगितलं की सामान्य गुन्हेगार जसा आहे तो तसाच पण आल्या कटघरात उभा टाकल्या तरी कोणी उभं टाकणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी पाळून इंदिरा गांधीच्या विरोधामध्ये त्यांनी निकाल दिला आणि इंदिरा गांधींनी देशावर आणीबाणी लागू केली. त्यांचं ज्येष्ठ क्रमांक गेला, जस्टिस खन्नाचाही गेला. पण त्या काळामध्ये शंकर विकली आहेत, रामनाथ गोयंका आहेत, या लोकांवर खटले भरले गेले. त्यांनी पत्रकारिता जिवंत ठेवण्यासाठी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा ओंकार त्यांनी करून दाखवला. आणि आपण पाहतो की या आणीबाणीचा निषेध संपूर्ण देशामध्ये झाला. आता शहा आयोगाचा रिपोर्ट प्रसारित झालेला आहे. शहा आयोगासमोर कटघड्यामध्ये इंदिरा गांधी होत्या. इंदिरा गांधींना आणीबाणीमध्ये केलेल्या कृत्यांची उत्तरं द्यावी लागली. आणीबाणीचा खलनायक कोण, इंदिरा गांधी का संजय गांधी, असाही प्रश्न आपल्याला पडतो. संजय गांधींनी पूर्ण सत्ता आणि त्यांची चौकडी जी आहे त्यांनी आपल्या हातात घेतली होती आणि अनेक गोष्टी घडल्या आणि त्या काळामध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडल्या. नोकरशाही अधिक वेगाने काम करायला लागली. अनेक यांनी वीस कलमी कार्यक्रम दिला इंदिरा गांधींनी, संजय गांधींनी पाच कलमी कार्यक्रम दिला. हा सगळा भाग वेगळा आहे, पण या आणीबाणीचा निषेध जनतेने केलेला आहे, इंदिरा गांधीला पराभूत केलेला आहे. आणि मागच्या दोन निवडणुकांमध्ये एकाच विरोधी पक्ष नसल्यामुळं एक अधिकारशाहीचं सरकार या देशामध्ये होतं, ती अघोषित आणीबाणी होती आणि म्हणून त्याचा सुद्धा निषेध जनतेने या अठराव्या लोकसभेमध्ये केलेला आहे. आणि अबकी बार चारसो पार हा मोदींचा नारा तिथंच थांबला आणि त्यांना सुद्धा जमिनीवर आणण्याचं काम जनतेने केलं आणि या निवडणुकीमध्ये प्रबळ विरोधी पक्ष नेता दिलेला आहे. आता विरोधी पक्ष कशा पद्धतीने काम करते, विरोधी पक्ष लोकशाहीचं संरक्षण करण्यामध्ये आणि जनतेच्या हक्काचं रक्षण करण्यामध्ये सक्षम ठरते ठरते का, हे आपल्याला पाहावं लागेल. मित्र हो, आणीबाणीच्या अनुषंगाने आपल्याला खूप बोलता येईल आणि आणीबाणीवर स्वतंत्र पुस्तकं आहेत आणि इंदिरा गांधींचा तो तो काळ आहे, तो काळा काळ म्हणून ओळखला जातो. प्रफुल्ल जयकरांनी इंदिरा चरित्र लिहिलं, त्यामध्ये या गोष्टी आल्या. इंदिरा गांधीला सुद्धा पश्चाताप झाला आणि आपण पुढं पाहतो की इंदिरा गांधींना अटक करण्याचा जो हट्ट होता आणि त्या हट्टातूनच जनता पार्टीचं मोरारजी देसाईचं सरकार फुटलं आणि चरणसिंग पुन्हा पंतप्रधान झाले आणि त्याला काँग्रेसने बाहेरून पाठिंबा दिला, ते सरकार कोसळलं आणि ऐंशीमध्ये पुन्हा इंदिरा गांधी सत्तेमध्ये आल्या. आणि म्हणून या आणीबाणीच्या काळामध्ये पुरुषोत्तम गणेश मावळकरांनी नाही नाही त्रिवार नाही नावाचा भाषण संग्रह प्रकाशित आहे. त्यांनी ज्या पद्धतीने भाषणं केली त्या काळामध्ये विरोधी पक्षनेते म्हणून यशवंतराव चव्हाण होते. यशवंतराव चव्हाणांनी काय उत्तरं दिली हा सगळा भाग आपण अभ्यासला पाहिजे, बघितला पाहिजे. कारण तेव्हा त्या भाषणामध्ये असं म्हटलेलं आहे की जफरसनचं उदाहरण दिलेलं आहे, जेव्हा स्वातंत्र्याची ज्योत मावळते हृदयातली सामान्य माणसाच्या, तेव्हा जगातलं कुठलंही न्यायालय संविधान स्वातंत्र्याचं संरक्षण करू शकत नाही. आणि म्हणून जनतेच्या मनातली स्वातंत्र्याची ज्योत ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि या अनुषंगाने आपण ती समजून घ्यावी. जनता जागरूक असेल तर लोकशाही परिपक्व राहते, सत्तांतर पुन्हा पुन्हा होत जाते. पाच वर्षाला सत्ता बदलली पाहिजे हे सुजाण मतदारांच्या लक्षात आलं पाहिजे आणि अशा अंगाने मतदार जर जागरूक झाला तर लोकशाही निश्चितपणे सक्षम होते. आपली सगळी प्रश्नाची उत्तरं मिळाली असतील असं मी समजतो. मित्र, अजून काही प्रश्न असतील तर आपण कमेंट करून विचारावा. या चॅनलवर नव्याने आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद.